Ultimate journey with Zarekar या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी तुमची शेफ श्रावणी आणि आजची आपली रेसिपी आहे मटर पनीर. खूप दिवस झालं आमच्या आहोंना खायचं होतं मटर पनीर मटर पनीर, कारण का आमची नुकतीच जी आमची एक ट्रिप करून आलेलो आम्ही, तिथे काय आम्हाला जेवण बरोबर नाही भेटलेलं आहे, त्याच्यामुळे आता जरा, आणि एवढी गरमी वाढलेली आहे ना, खूप गरमी आहे, त्याच्यामुळे ना हे चिकन आणि फिश वगैरे खायचं काही मन नाही करत आहे. साधंसुधं जेवण, पण साधंसुधं पण किती खाणार ना, रोज रोज डाळ भात डाळ भात मुलांना कंटाळा येतो. तर आपण आज बनवतोय मटर पनीर. मी जस्ट आता इथून डेअरीमधून मटर आणलेला, हा पनीर आणलेला आहे, हे बघू शकता तुम्ही आपलं पनीर, हे बघा किती सॉफ्ट आहे. ओके, हे आपलं अर्धा किलो पनीर आहे, जेवढं तुम्हाला लागतंय तेवढं तुम्ही यूज करा. इथे आपला कांदा, टमाटा आणि काजूगर आहेत, ते आपण हे करतोय बघा, शिजवून घेतो आधीच त्याच्यामुळे. आणि ह्याची आपण बनवणार आहे ग्रेव्ही. सो भेटूया आपण आता ग्रेव्ही बनवताना, ठीक आहे, कंटिन्यू राहा. इकडे आपण गॅसवरती तवा हा मस्तपैकी तापत ठेवला आहे, शलो फ्राय करून घेऊया आपण मस्तपैकी. आणि पनीरचे मी असे मोठे मोठे पीसेस करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही आता इथे. हे पनीरचे पीसेस आहे ना, आपण डीप फ्राय नाही करणार आहे. डीप फ्राय केल्याने पनीर आहे ना पूर्ण आपलं एकदम असं रब्बरसारखं होणार, त्याच्यामुळे आपण हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. जस्ट परतायचं आहे दोन्ही साईडने आणि गॅस बंद करून मग त्याचे पीसेस करून घ्यायचे. इकडे मी फ्रोझन वाटाणे घेतले आहेत, कारण का वाटाण्याचा सीझन गेला असल्यामुळे आपण फ्रोझन वाटाण्याचा वापर करतोय. आणि आपलं इथे हे वाटप रेडी आहे, मी हे थंड व्हायला ठेवलेलं आहे आणि हे मस्तपैकी ग्राइंड करून घेऊया आपण. आपला पनीर मस्तपैकी फ्राय होत आहे, दोन्ही साईडने आपल्याला असंच पनीर करून घ्यायचं आहे. ह्याचा एक फायदा आहे की पनीर आपलं रबरासारखं नाही होणार, सॉफ्टच राहणार. फक्त दोन्ही बाजूला असा कलर आला पाहिजे, कलर आला की समजायचं मग आपलं पनीर शॅलो फ्राय करून रेडी आहे. आता आपण मिक्सरमध्ये हे बघा इथे वाटण आपलं वाटून घेऊया, ठीक आहे.
इकडे आपण वाटाणे आहेत ना थोडेसे जरा हे करून घेऊया. टीव्हीचा आवाज कमी कर पूर्ण. इकडे आपण ही जी आपली कढई आहे ती तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं बटर टाकायचं आहे. आणि आपली ही जी ग्रेव्ही आहे बघा, हळद टाकल्यामुळे आपली ग्रेव्ही झालेली आहे येल्लो हॉटेल टाईप मस्तपैकी. आणि पनीरचे इथे आपण आता पीसेस करून घ्यायचे. ते बघा बघा असे झाले फ्राय केल्यामुळे हे कसं झालं बघा. ठीक आहे, इकडे आपण तेल घेतलं दोन वाट दोन पळ्या. आणि इथे मी बटर टाकते. हे बघा, तेल आणि बटर मिक्स केल्याने आपलं बटर जळणार नाही. आणि जी ग्रेव्ही आहे ना त्याला मस्त तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. हम्म. इथे आपली ग्रेव्ही मस्तपैकी आपण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे मस्तपैकी. त्याच्यामध्ये मग आपण ॲड करणार आहे चवीनुसार मीठ. आणि हे बघा इथे आपले पनीरचे पीसेस रेडी आहेत कट करून. आणि यामध्ये आपल्याला एक तिखटसाठी आपल्याला लाल मिरची पावडर टाकूया, त्याने आपला कलर पण मस्त इन्हॅन्स होऊन जाईल. आणि मग शेवटी आपल्याला त्याच्यामध्ये वाटाणे जे आहेत ते टाकायचे आहेत आणि मटर पनीरचं पनीर. आणि शेवटी आपण त्याच्यामध्ये आहे ना आपली कसुरी मेथी जी आहे ना थोडीशी मी जरा तव्यावरती कडक करून घेते, त्याच्यामुळे ती मस्त होणार. हे बघा बस ग्रेव्ही जी आहे ना ती हळूहळू बनते आहे. त्याच्यामध्ये आपण आता सुके मसाले ॲड करूया. ज्यामध्ये आपण हळद ऑलरेडी टाकली होती ना हळद वाटायच्या वेळेस, म्हणजे धने जिरे पूड दोन चमचे टाकते मी, दोन तीन चमचे, आणि हे दोन चमचे, तीन चमचे बस. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता, जेवढं तुम्हाला स्पायसी जमतंय तसं तुम्ही स्पायसी बनवा आणि खा. मीठ टाकते मी.
बस, हे आता आपण एकत्र करून घेऊया आणि ग्रेव्ही मस्तपैकी परतून घेऊया. कसा येतोय की ना सुगंध क्रिशा?
हम्म.
आज आहे कॅमेऱ्याच्या मागे माझी मुलगी, ती बनवते, कारण का हर्ष गेलेले आहे कामावरती, व्हिडिओ एडिटर आहे कामावरती. नेहमी नॉनव्हेजची रेसिपी करून बघून तुम्हाला कंटाळा आला असेल म्हणून आज ही रे व्हेजची रेसिपी करतोय आपण. अजून एक पाच ते दहा मिनिटं आपण ही परतून घेऊया. वाटाणे जे आहेत ते थोडेसे मी बॉईल करून घेतलेले आहेत, त्याचं पण पाणी काढून घेऊया आता. असं इथे ठेवूया. आता वाफ येत राहते कंटिन्यू, उडते ते ॲक्च्युली गॅस मोठा केल्यावरती. पण आता याच्यामध्ये वाटाणे टाकलेले आहेत, हे बघा आपले वाटाणे गेले आहेत ग्रेव्हीमध्ये. आणि आता आपण ॲड करतोय पनीर. आता हे आपण मिक्स करूया. ही मटर पनीरची ग्रेव्हीची भाजी रेडी. तुम्हाला जर अजून पातळ हवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. आपण पण पाणी ॲड करायला पाहिजे ना, खूपच सुकी झालेली आहे ही भाजी.
हम्म.
थोडंसं पाणी ॲड केलं मी. ग्रेव्ही आपली अजून शिजणार आहे ना म्हणून, आता ती पूर्ण ड्राय होईल, मग खायला आपली ग्रेव्ही रेडी होणार मटर पनीरची. मस्त तुम्ही पण घरी बनवा, अशा सगळ्या रेसिपी माझ्या घरी ट्राय करा मस्तपैकी आणि एन्जॉय करा फॅमिलीसोबत. खूप गरम होते ॲक्च्युली किचनमध्ये, कारण का एक्झॉस्ट लावला की कॅमेऱ्यामध्ये आवाज येतो म्हणून मी एक्झॉस्ट नाही लावत. हे बघा, तर ही ग्रेव्ही आपण झाकून ॲटलिस्ट दहा मिनटं शिजून देऊया. मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे शेवटी कसुरी मेथी.
फायनली इथे हर्ष आलेले आहे जेवायला. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बोलली होती की हर्ष घरी नाही आहेत, कामावर गेलेत. हे बघा त्यांचं मटर पनीर. हर्ष खा, कसं वाटतंय, कसं बनवलंय
एक नंबर, मस्त.
मटन सॉरी पनीर मी आज शॅलो फ्राय केलेलं आहे.
ओके,
आणि हे आईने बनवलेली दालवडी आणि कैरीची चटणी.
दाल
हम्म
मस्त. काय
हिचं तर पोट भरलं असेल हे वडे खा भजी खाऊन खाऊन.
आणि कसं वाटतं तुम्हाला सांगा जरा आज मटर पनीर खाऊन.
मस्त वाटतंय पण मटर पनीर खाऊन.
मग चॅनलला सबस्क्राईब करायला तर सांगा. एवढं असं बेहोश होऊन काय बसलेत, स्फूर्ती येऊ दे जरा अंगात.
चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शेअर करा.